नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणीचा जो जुलै महिन्याचा हप्ता तटलेला आहे तो कधी मिळणार याबद्दलच माहिती सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका, या व्हिडिओमध्ये भरपूर तुम्हाला फायदा होणार आहे. नक्की कधी मिळणार आहेत पैसे हेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणी खूप वाट बघत आहेत की जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, तर खूप वाट बघत आहेत. तर चला तर मग आपण आदिती तटकरे हे जे मंत्री आहेत, महिला आणि बाल विकास मंत्री, यांनी घोषणा तरी काय केलेली आहे, जुलै महिन्याचा हप्ता नक्की मिळणार तरी कधी, हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी तुम्हाला मी आता इथे सांगणार आहे. तर जुलै महिन्याच्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर केलेली आहे. मित्रांनो, जुलै महिन्याचा जो हप्ता तटलेला आहे त्याची तारीख इथं जाहीर झालेली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे कुठं सांगितलेलं आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जुलै महिन्याच्या हप्त्याची घोषणा हिचं ट्विट केलेलं आहे. ट्विटरवर त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी तुम्हाला ते ट्विट वाचून दाखवतो. मित्रांनो, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिला ज्या आहेत त्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याच्या सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे, अशा पद्धतीचं त्यांनी ट्विट केलेलं आहे. मित्रांनो आता सांगायचं झालं तर हे ट्विट पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात तो निधी ट्रान्सफर करण्यात येणार आहे. याची सर्व लाडक्या बहिणींनी इथं नोंद घ्यावी असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. त्यामुळे माझ्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या खुश होणार आहेत, त्यांना नक्की इथं हा निधी 1500 रुपये मिळणार आहे. गरीब असेल, मिडल क्लास असेल, सगळ्यांना याचा फायदा घेण्यात येणार आहे. त्यामुळे आता आतुरता आहे 8 ऑगस्टची. 8 ऑगस्टला जेव्हा रक्षाबंधन आहे त्यामध्ये जे जे पात्र आहेत त्यांना पैसे इथं मिळणार आहेत. मित्रांनो, आता जर दरम्यान जर बघितलं तर ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली, बरोबर. 2.5 लाखाच्या वर जर असेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत याची नोंद घ्यावी. आता या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. मात्र आता या योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आलेलं आहे. तब्बल 26 लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तुमचं नाव वगळलं गेलं आहे का याची तपासणी कशी प्रकारे करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या लिंकवर जस्ट क्लिक करायचं, आधार नंबर टाकायचा आणि तुमचं तिथं डिटेल्स टाकायच्या आणि तिथं भरल्यानंतर तुम्हाला तिथं स्टेटस कळेल, बरोबर. काय शंका वाटत असेल तर तिथं तुम्ही चेक देखील करू शकता. जर मी काय म्हणतोय, जर तुमचा not found असं जर तिथं आलं स्टेटस तर तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे असं आपण समजू. आणि जर तिथं तुमचं नाव वगैरे डिटेल्स वगैरे आले तर तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही, तुम्हाला तुमचे पैसे हे नक्की मिळणार आहेत, तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे घाबरू नका, तुमची रक्षाबंधन ही खूप चांगली जाणार आहे. तुम्हाला 8 ऑगस्टला ज्या दिवशी रक्षाबंधन आहे संध्याकाळपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये पैसे इथं सरकार जमा करणार आहे. मंत्री आदिती तटकरे नेहमी सतत तत्पर असतात, आपल्या सर्व घोषणा त्या सहजपणे बोलून दाखवतात आणि महिलांना याचा भरपूर फायदा होतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही खरंच खूप लकी आहात की एवढ्या लवकर पैसे मिळत आहेत. मला वाटत होतं की पैसे मिळणारच नाहीत, पण असं काही नाही आहे, तर पैसेही नक्की मिळतील. त्यांचं ट्वीट देखील मी तुम्हाला इथं शेअर करतो, ते पण तुम्ही बघून घ्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. असे बरेचसे व्हिडिओज मी जसं माहिती पडतील तसे मी घेऊन येत असतो, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट देखील द्या. धन्यवाद माझ्या लाडक्या बहिणींनो.